हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे सुप्रिया. तुमचं आपल्या रांगोळी चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. कमळाची रांगोळी कशी काढायची, त्याच्या पाकळ्या परफेक्ट येत नाही आहे. विदाऊट साचा मी तुम्हाला घर बसल्या साचा बनवून रांगोळी काढायला शिकवणार आहे. तुम्ही बघत असाल, एक मिठाईचा बॉक्स आहे, त्याचं कटिंग करून मी पाकळ्यांचा आकार देऊन रांगोळी काढायला सुरुवात करणार आहे. चला तर मग सुरू करूया. तुम्ही तर बघितलंच आहात, मी एक प्लास्टिकच्या झाकणाला मध्ये पाकळ्यांचा आकार देऊन कटिंग केलेला आहे. जसजसे मला कलर शेडिंग हवे आहे तसे मी त्याचे कलर शेडिंग करणार आहे. पिंक, फेंट पिंक ह्यानी करणार आहे. तुम्ही बॉर्डरला एक कलर देऊन मध्ये वेगळा कलर देऊन सुद्धा शेडिंग देऊ शकता. ह्याचा डेमो मी तुम्हाला कधीतरी देईलच. कशी वाटली रांगोळी कमेंट करून नक्की सांगा आणि हां, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सुंदर सुंदर व्हिडिओंची रांगोळी मी माझ्या चॅनलवर ह्याआधी अपलोड केलेले आहेत आणि पुढील रांगोळीसुद्धा तुम्हाला टाईम टू टाईम भेटत जातील. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.